नमस्कार, आपलं या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. तुमचं आवडतं चॅनल आहे आपलं यूट्यूब चॅनल आणि ह्या चॅनलमध्ये पुन्हाच एकदा तुमचं सगळ्याचं स्वागत आहे. आणि आपण आज एक विषय घेऊन आलेलो आहोत की बायकाचं एकच म्हणणं असते हो की नवऱ्याला नवरा ताब्यात कसा ठेवावा. अहो, नवरा ताब्यात ठेवायची गोष्ट खूप सोपी आहे, पण ती आपल्याला वागता येते का नाही वागता येत, आपणच चुकतो खरं तर. तर नवऱ्याला ताब्यात ठेवण्याचं एकच आहे गुणसूत्र, कसं आहे माहिती आहे का? आपण आता पुढं विषयाला बघूया पुढे की नवऱ्याला ताब्यात ठेवणं म्हणजे काय. अहो, नवऱ्याला ताब्यात ठेवायचं म्हणजे काय, असा माळ उचलून घ्यायची गरज नाही. तर नवऱ्याला ताब्यात ठेवायचं म्हणल्यावर थोडं आपण नवऱ्यासारखं वागायचं आणि नवऱ्याला आपल्या मनासारखं वागून घ्यायचं. कसं वागायचं सांगू का तुम्हाला? पूर्ण व्हिडिओ बघा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्हाला हे विषयही समजणार नाही, पण पूर्ण व्हिडिओ बघितल्या की तुम्हाला हा विषय समजून जाईल. खूप सोपा आहे, खूप सोपा. तर आपल्या आपल्या नवऱ्याची आपल्याला स्तुती करता आली पाहिजे. स्तुती कशी करता आली पाहिजे माहीत आहे? काबाड कष्ट करून आपल्याला आपल्या सुख, आपल्या दारात सगळ्या सुखसोयी आपल्या आपल्याला नवरा आणते, सगळं कपडा लत्ता, सुख दुःख, खाणं पिणं सगळं आपलं नवरा बघते. मग आपल्याला आपलं कर्तव्य नाही का हो स्तुती करण्याचं? आपली आपण स्तुती केली पाहिजे पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट काय करायचं, नवऱ्याच्या आवडीचे पदार्थ करा ना. माणसाचं माणसाच्या मनात जागा कुठं होती माहीत आहे? पोटातून होते. नवऱ्याच्या मनाप्रमाणे सगळ्या गोष्टी खाऊ घालायच्या. सहजच म्हणायचं, अहो तुमच्या तुमच्या आवडीची भाजी केली हो मी, तुम्हाला ही भाजी खूप आवडते ना, हे गोडधोड तुमच्या आवडीचं केलेलं आहे. नवऱ्याला सतत आवडीचे पदार्थ करून द्या, कारण पोटातून मनात जागा होते. आणि तिसरी गोष्ट काय माहिती आहे का? का हो इतकुशा तितकुशा गोष्टीला कोणाला फोनवर बोलता, बाहेर का गेला, किती वेळ लावल्या, कसं काय आल्या नाही, उशीर का झाला, अशा या सगळ्या गोष्टी तुम्ही उगी उठसूट त्यांना डाऊट न बोलता, डाऊट न डाऊट घेऊ नका. खुल्लं सोडा, खुल्लं. ज्या दिवशी तुम्ही खुल्लं सोडसाल की नाही, त्या नवऱ्याचं प्रेम तुमच्यावर एवढं राहील, एवढं राहील, तो नवरा तुम्हाला कधीच धोका देणार नाही. तुमच्यासोबत प्रामाणिकपणे आयुष्य काढल. कारण पती पत्नीवर विश्वास असणं खूप गरजेची गोष्ट असते. संसार हा विश्वासाच्या धाग्यावर जुटलेला आहे. त्यामुळं काय करायचं माहिती आहे का, कधीच किटकिट लावायची नाही. बघा, तुम्हाला एक सांगते, माझ्या महिला भगिनींना विनंती आहे की तुम्ही किटकिट लावू नका. सतत त्यांच्या मनासारखं वागा हो. काय फरक पडते सांगा की मनासारखं वागायला? आ दोन तीन चारच गोष्टी आहेत हा. मनासारख्या वागायच्या आणि त्यांना जसं हवं तसं खाण्यापिण्याला द्यायचं आणि त्यांना उठसूट किटकिट लावायचीच नाही कुठल्याच गोष्टीची, आणि स्तुती करायची. आता ते कामावून आल्यावर आपण, मी मागच्या व्हिडिओत सांगितलं तसं, एक भरला गिलास घेऊन पाण्याचा तुम्ही हसत मुखाने त्यांच्यासमोर गेल्या, दिवसभराचं कष्ट केलेला सिनबाग हारतो आणि तुम्ही उगं गाडी घेऊन तोंड करून बसल्या तर हट हारल का हो सिनबाग, सांगा बरं तुम्ही? नाही. तुमच्या डोक्यात लाख टेन्शन राहू द्या, पण तुम्ही त्यांच्यासमोर हसत मुखानं जा. काय करायचंय माहिती आहे काय? जाऊ द्या, अशा बाया म्हणतात जाऊ दे बाबा, ह्या माणसाला सांगणंच कठीण आहे आणि हे माणूस काय माझं ऐकणारच नाही आणि मी काय ह्यांना सांगण्याच्या भानगडीत पडत नाही. असं नका करू माझ्या माता बहिणींनो. सोपं आहे, सोपं सगळं. नवरा बायकोचं नातं हे पवित्र नातं आहे, जीवनभर एकमेकाला साथ देण्याचं नातं आहे आणि तुम्ही एकमेकाला जीवनभर साथ द्यायचीच आहे, कारण तुम्ही सात सात फेरे मारलेले आहेत, सात फेऱ्यामध्ये सात शपथा घेतलेल्या आहेत की मी जीवनभर तुम्हाला साथ देईल, मी तुमच्या सुखदुःखात सहभागी होईल. तुम्ही शपथ घेतली की नाही सांगा बरं सात फेरे मारताना? मग ती शपथ पुरवायची आहे की नाही आपल्याला? शंभर टक्के पुरवायची आहे. त्यामुळं काय करायचंय माहित आहे का? फक्त थोडंसं त्यांच्या मनासारखं वागायला शिका. सोपं गणित आहे, गणित अजिबात अवघड नाही, पण अवघड आपण करून घेतो. काय माहित आहे? तर आपण अवघड करून घ्यायचंय का नाही? फक्त आपल्या नात्यामध्ये एकतर एकोपा, विश्वास असलाच पाहिजे. आणि काय होते हो, समजा त्यांनी त्यांच्या मित्राला बोलत असतील, त्यांनी त्यांच्या कोणाला बोलत असतील, समजा आपण आपल्या मैत्रिणीला बोलत नसतो का हो? बोलत असतो ना. कधी कधी आपलं मन आपलं मन आपल्या मित्रापाशी उकलत असतात. मग कधी करतील फोन, ते मित्राला बोलत असतील, कधी व्यस्त लागत असेल फोन, डायरेक्ट बायको का इतका वेळ व्यस्त कसा काय होता? कशाला माया बहिणीनो, तुम्ही त्यांना शहाणं करून द्यायला तसं बोलून, नका ना करू तसं. त्यामुळं काय करायचं माहिती आहे का, की आपण बोललेली गोष्ट आपल्या पती परमेश्वराला लागल ह्या गोष्टीचा थोडा विचार करायचा. कारण हे नातं आहे की नाही, नाजूक धागा आहे. तुम्ही असे जर वागला वागलात ना तर तुमचा नवरा तुमच्या मनासारखंच वागेल, तुम्ही जे कर म्हणलेलंच करल, कारण आपल्या हातात आहे. म्हणून काय करायचं माहीत आहे, आपण काय करायचं आहे, हे चार पाच गोष्टी सांभाळायच्या आहेत.
घ्यायची ना काळजी खाण्यापिण्याची? आपण नाही घेणार तर कोण घेणार हो खाण्यापिण्याची काळजी? आपल्यालाच घ्यायची आहे. आपल्यालाच त्यांच्या आवडीनिवडीचे प्रकार करून खाऊ घालायचे आहेत. तुम्ही बघा, ज्यावेळेस तुम्ही कोणती रेसिपी त्यांच्या आवडीची केली आणि ते खात असतात, त्याच्या चेहऱ्याकडे बघा तुम्ही बारकाईने, असा प्रसन्न झालेला असते चेहरा. का माहीत आहे? की त्यांना आवडतं, माझ्या बायकोनं माझ्या मनासारखं जेवायला केलं हे आवडतं. त्यांच्या मनासारखी साडी घाला, त्यांच्या मनासारखं वागायला शिका ग बायानो, त्यांच्या मनासारखं वागायला शिका. मग बघा तुमच्या मुठीमध्ये, तुमच्या मुठीच्या बाहेर तुमचा नवरा अजिबात जाणार नाही. नवऱ्याच्या आपल्याकडून काही अपेक्षा असतात, आपले त्यांच्याकडून असतात म्हणजे त्यांच्या आपल्याकडून नसतात का? शंभर टक्के असतात. अपेक्षा ह्या दोघांकडूनही असतात. पण आपण काय करतो माहीत आहे का? आपल्याच अपेक्षा पूर्ण करायचा प्रयत्न करतो आपण. आपलेच हट्ट पूर्ण, आपल्या सगळ्या गोष्टी, आपल्यालाच मनपसंती साडी घेणं, आपल्यालाच एक शॉपिंग करणं. का त्यांना नाही का? त्यांना इच्छा नाहीत का? त्यांना मन नाही का? त्यांना पण वाटतंय माझ्या बायकोने हीच साडी घातली पाहिजे माझ्यासोबत फिरता येत येत असताना, माझ्या बायकोनं असंच वागलं पाहिजे, माझ्या बायकोनं असंच केलं पाहिजे, हे त्यांना वाटते ना. मग त्यांच्या भावनेचा विचार करणं गरजेचं आहे ना बायानो. अगं करा ग करा बायानो, नवऱ्याच्या मनाचा विचार करा आणि नवऱ्याचे घट्ट मुठीमध्ये ठेवा, घट्ट. तुमचा संसार सुखाचा होणार आहे, सुखाचा, आनंदाचा. या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर हे चॅनल बघायला विसरू नका. आणि हे चॅनल तर बघायचंच आहे, अगं मैत्रिणीमध्ये पण शेअर करा. सगळ्याचे सुखाचे संसार होणार आहेत माहिती आहे. Comment करा, तुम्हाला हा व्हिडिओ बघून काय वाटलं ह्याबद्दल Comment करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपले संसार आहे की नाही सुखाचे करा. कमी जास्त होत असते ग बायांनो संसारामध्ये. आपला भाऊ आपल्याला लहानपणी भांडत होता की नव्हता? आपला भाऊ भांडत होता, आपले वडील रागवत होते, आपली आई रागवत होती. मग आपल्या संसारात पती परमेश्वर जर कधी आपलं चुकलं रागवले तर काय बिघडलं का ग बायांनो? नाही बिघडलं, कारण आपलं चुकलं तर आपल्याला बोलणारच आहेत ना. मग चुकाही करू नका, भांडणही करू नका आणि संसार असा सुखा समाधानाचा करा. करणार ना? शंभर टक्के करा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये लगेच. नमस्कार.